रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. येणाऱ्या 25 जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. श्रावण महिना म्हटला की मनामध्ये अगदी उत्साहाचं, आनंदाचं वातावरण निर्माण होतं, कारण आपल्या सभोवतालचं वातावरण जे आहे त्यामध्ये सुद्धा खूप मोठा बदल होत असतो. अगदी सुंदरसं सगळीकडे आपल्याला हिरवळ बघायला मिळते, सुंदरसं नैसर्गिक दृश्य पाहून मनाला आनंद होतो आणि याच दिवसामध्ये भोलेनाथांची कृपा आपल्यावरती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सेवा सुद्धा करत असतो. थोडा थोडा पाऊस सुरू असतो, सगळीकडे हिरवळ आपल्याला दिसते आणि त्यामुळे मन प्रसन्न होतं. आनंदित असणारं मन भगवंताकडे आपोआपच वळतं आणि नामस्मरण अगदी आनंदाने नाही का प्रेमाने जर झालं तर ते भगवंतापर्यंत जाऊन पोहोचतं. तर या श्रावण माशी हर्ष मानशी अशा या पुण्यकारक महिन्यामध्ये आपण अनेक प्रकारच्या सेवा करणार आहोत. तर सर्वात महत्त्वाची सेवा कोणती करावी आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे हा जो महिना आहे भोले बाबा आणि माता पार्वती या दोघांना समर्पित आहे. अतिशय पुण्यपावन हा महिना मानला जातो. यामध्ये तुम्ही जे कोणतं तुमच्या हातून पुण्य कराल, जो कोणता दान धर्म कराल तो तुम्हाला अगदी दुप्पट तिप्पट पतीने परत मिळत असतो. थोडंसं केलेलं भजन सुद्धा त्याने आपल्याला खूप मोठा पुण्यलाभ या महिन्यामध्ये मिळत असतो. म्हणून आपण सर्वच जण अगदी जो कोणी वर्षभर कुठल्याही प्रकारची सेवा, कुठल्याही प्रकारचं पूजन करत नसेल तो व्यक्ती सुद्धा या महिन्यामध्ये अगदी भोलेनाथांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी कुठल्या ना कुठल्या प्रकारची सेवा करत असतो. चला तर मग जाणून घेऊया आपल्याला या महिन्यामध्ये कोणत्या ग्रंथाचं पारायण किती वेळा केल्यानंतर आपल्याला कोणत्या प्रकारचं सुख आपल्या पदरामध्ये पडणार आहे ते मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भोलेनाथांचा महिना आहे म्हणून या महिन्यामध्ये शिवलीलामृताचं पारायण आपण करणार आहोत आणि शिवलीलामृताचं पारायण किती केल्यानंतर आपल्याला काय त्याचं फळ मिळणार आहे ते आपण पाहूया. आता शिवलीलामृताचं पारायण करायचं म्हटल्यानंतर जे नियम आहेत नाही का, अगोदर जेव्हाही तुम्ही पारायणाला सुरुवात करणार सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे सोमवारचा दिवस. पहिल्या सोमवारपासून शेवटच्या सोमवारपर्यंत तुमच्याकडून जितके होते तितके पारायण तुम्ही करायचे आहेत. तर सोमवारच्या दिवशी या पारायणाला आपल्याला सुरुवात करायची आहे. अगदी 15 अध्यायाचा हा ग्रंथ आहे. छोटासा ग्रंथ असल्यामुळे सोमवार, मंगळवार, बुधवार एक पारायण तुमचं 3 दिवसात सुद्धा होतं, एक पारायण तुमचं एका दिवसात सुद्धा होतं आणि एक पारायण तुमचं कमीत कमी 5 तासामध्ये सुद्धा होतं. तर तुम्हाला किती आवश्यकता आहे, तुम्हाला कोणत्या गोष्टी लवकरात लवकर मिळाव्या अशी इच्छा आहे, हे सगळं काही तुमच्यावर डिपेंड आहे. म्हणजेच तुम्हाला काय मिळवायचं आहे भोले बाबाकडून त्यानुसार आपल्याला पारायणाच्या हे काही जे आवर्तन आहे ते ठरवायचे आहेत. तर तुम्ही जर सोमवारच्या दिवशी पहाटे उठून पहाटे 3ला उठायचं आहे आणि भोलेनाथांचा फोटो आपल्या घरामध्ये ठेवायचा नाही, तर जी पिंडी आहे आपल्याकडे छोटीशी महादेवाची तीच आपण स्थापन करावायची आहे. नंतर घटस्थापना सुद्धा करावायची आहे. यानंतर सुपारी म्हणून आपले गणपती बाप्पा म्हणून सुपारी वगैरे जे काही आपण पूजा मांडणी करतो ती सगळी पूजा मांडणी जशीच्या तशी प्रत्येक पारायणाला जशी करतो तशी पूजा मांडणी करायची आहे. आणि पहिल्या दिवशी संकल्प करायचा, तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती बोलून दाखवायची आहे. सोमवारच्या दिवशी जर तुम्ही एक पारायण केलं, श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी जर तुमच्याकडून एक पारायण झालं, कधी कधी 4च सोमवार श्रावण महिन्यात पडतात, कधी कधी 5 सोमवार सुद्धा पडत असतात. तर प्रत्येक सोमवारी एक एक पारायण केल्यानंतर तुमची जी कोणती इच्छा आहे, अपूर्ण असलेली इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रत्येक सोमवारी श्रावण महिन्यामध्ये एक पारायण आपल्याला करायचं आहे. त्यानंतर 5 पारायण जर तुम्हाला करायची असतील तर सोमवारपासून सुरुवात करा, सलग करा किंवा 3-3 दिवसाचं एक एक पारायण पूर्ण महिनाभर 5 पारायण तुमचे होऊन जातील, कारण 3 दिवसात किंवा 1 दिवसात तुम्ही ते वाचन करू शकता. मग असाध्य रोगातून मुक्ती होण्यासाठी, तुमचा आत्मविश्वास वाढण्यासाठी, एखाद्याला घरातल्या व्यक्तीला आजार झालेला असेल, तो आजार जर काही केला जात नसेल, खूप प्रयत्न करूनही जात नसेल, तर असाध्य रोग नाही का निवारण होण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृताचे 5 पारायण आपल्याला करायचे आहेत. आपल्या व्यापारामध्ये वृद्धी होण्यासाठी किंवा जी नोकरी आहे त्यामध्ये बढती मिळण्यासाठी, नवीन नोकरी मिळण्यासाठी, आपल्याला धनलाभ होण्यासाठी, आर्थिक स्थिती मजबूत होण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृताचे 7 पारायण केले जातात. हे 7 पारायण करताना कधी सुरुवात करायची तर सोमवारच्या दिवशी सुरुवात करायची आहे, पण पहाटे 5 वाजता किंवा पहाटे 3 वाजता आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे आणि जो वेळ पहिल्या दिवशी ठरवलेला असेल त्या वेळेवरच आपल्याला हे संपूर्ण पारायण करायचे आहेत. तर धनलाभ होण्यासाठी आपल्या घरामध्ये पैसा येतो, पण तो जर टिकत नसेल तर त्यासाठी श्रावण महिन्यामध्ये 7 पारायण केले पाहिजे. यानंतर आहे 21 पारायण. हा सुद्धा एक संकल्प आहे. 21 दिवसामध्ये तुम्ही 21 पारायण करायचे आहेत, कारण सलग हे पारायण करावे लागतात. तर शिवलीलामृताचे श्रावण महिन्यामध्ये 21 पारायण जर केले तर तुमचा आत्मविश्वास वाढतो, भगवंताच्या विषयी मनामध्ये भक्तिभाव जागृत होतो आणि तुम्हाला हवं ते मिळतं. हवं ते म्हणजे काय, तुमची जी सदिच्छा आहे, जी चांगली इच्छा आहे ते भोलेबाबा आणि माता पार्वती निश्चितच पूर्ण करतील. एवढंच नाही तर अंतर्मनातून नाही का अंतर्मुख होऊन हे जर पारायण केलं आपण शिवलीलामृताचं, याचं निजी ध्यासन केलं नाही का, स्मरण केलं, मनन केलं, पारायण केलं सोडून दिलं असं नाही, तर त्या ज्या कथा आहेत नाही का, कशी भगवंताची कृपा त्या लोकांना प्राप्त झाली, प्रत्येक अध्यायाचं जर स्मरण केलं तर भगवान भोलेनाथ महाराज एवढी कृपा करतात, आपल्याला सिद्धी सुद्धा प्राप्त होते. सिद्धी म्हणजे काय? दूरदृष्टी, उद्या काय होणार आहे हे सुद्धा आपल्याला कळतं, एवढं कळायला लागतं. एवढी मोठी कृपा भोले बाबा आपल्यावर करतील. आता तुम्ही म्हणाल आम्हाला अजिबात वेळ नाही, मग महिनाभरामध्ये श्रावण महिन्यामध्ये तुम्ही शिवलीलामृताचा ग्रंथ कधीही वाचू शकता. रोज 5 ओव्या वाचा किंवा रोज एक अध्याय वाचला तरी सुद्धा चालेल. ज्यांच्याकडे अजिबात वेळ नाही त्यांनी शिवलीलामृताच्या पाठीमागे नित्य पठणाच्या 42 ओव्या दिलेल्या आहेत, त्याचं पठण केलं तरी सुद्धा शिवलीलामृताच्या पारायणाचं फळ आपल्या पदरामध्ये पडणार आहे. अगदी सोपी सेवा आहे. आणि हे झाल्यानंतर संपूर्ण महिनाभर पारायण केल्यानंतर किंवा या पठणाच्या ज्या नित्य पठणाच्या ओव्या आहेत याचं पठण केल्यानंतर सुद्धा तुम्हाला जमेल तसं तुम्ही उद्यापन करू शकता. म्हणजेच भोलेनाथांना नैवेद्य अर्पण करा, त्यानंतर ब्राह्मणाला दक्षिणा भोजन हे जरी दिलं तरी सुद्धा तुमचं जे पुण्य आहे ते अधिक पटीने व्हायला लागेल आणि भोलेनाथांची कृपा आपल्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.